लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये नैनाने सगळ्यांच्या समोर कला आणि अद्वैत यांच्या नात्यावरती बोट ठेवलेलं असतं. अद्वैतला कला आवडत नाही आहे आणि या कारणासाठी कला आमच्या नात्यावरती जळते. आमच्या दोघांच्या मधला जवळीक पाहून कलाला खूप वाईट वाटतंय. त्यावेळेला जरी आबांनी नैनाला टोकलं असलं आणि त्या दोघांच्या नात्यामध्ये बोलायची तुला गरज नाही हे जरी सांगितलेलं असलं तरी नैनाचा मात्र आता आगाऊगिरी काही कमीच होत नसते आणि त्यामुळे नैना जाता येता अद्वैतला कला आवडत नाही तर अद्वैतला मीच आधीपासून आवडत होते असं, त्यामुळे त्याचा आता कलावरती प्रेम नाही, तो कलाला कधी एक्सेप्ट करू शकत नाही हे जाता येता कलाला टोमणे मारते. अद्वैतला हे काही आवडत नसतं आणि मग फायनली अद्वैत आता ह्या कलाला जरी आपण स्वीकारलं नसलं तरी नैनाचा आपण आता कधीही नैनावरती तिळमात्र प्रेम करत नाही हे सगळ्यांच्या समोर आता सांगण्याचं ठरवतो. पण तोपर्यंत आबांनी नैनाचं तोंड बंद केलेलं असतं आणि खबरदार जर का पुन्हा अद्वैत आणि कला या घरचे मोठे सून आणि मोठा मुलगा यांच्याबद्दल जर तू बोलायची हिंमत केलीस ना तर मात्र यापुढे मला ॲक्शन घ्यावी लागेल असं आबांनी नैनाला सांगितलेलं असतं. त्यामुळे त्यावेळेपर्यंत अद्वैत गप्प बसतो. पण आता इकडे कलाला धडा शिकवण्यासाठी नैनाने आता युक्तीच केलेली असते. नैना विचार करते काहीही झालं तरी सुद्धा आता ह्या कलाला सगळ्यांच्या समोर मी कमीपणा देणार म्हणजे देणारच. ही कला जरा जास्तच उडते. या सगळ्यामध्ये आता मात्र कलाला मी जबरदस्त धक्का देणारच आहे असं म्हणत मग मात्र आता इकडे मुद्दाम कलाचा हात जाळून सगळ्यांच्या आता मात्र नजरेमध्ये कलाला खाली पाडण्याचा नैना विचार करते. एकदा का कलाचा हात भाजला की ती इकडे काहीही जेवण खावण करू शकणार नाही आणि त्यामुळे मग मात्र सगळ्यांच्या समोर तिला पुन्हा एकदा मान खाली घालायला लागेल. म्हणून आता नैना इकडे तिचा हात भाजण्यासाठी कला भाकरी करत असताना तव्यावरती भाकरी टाकताना मुद्दाम धक्का देते. धक्का दिल्यामुळे आता मात्र कलाचा हात त्या गरम तव्यावरती पडतो आणि हात भाजतो. हात भाजल्यावरती मग नैना ॲक्टिंग करते, लागलं का ग, लागलं का ग असं म्हणत नैना आता उगाचच खोटी ॲक्टिंग करायला लागते. त्यानंतर मग मात्र कला बिचारी काहीच बोलत नाही, पण तिचा हात पूर्णपणे भाजलेला असतो. असंच रडत रडत कला आपल्या रूममध्ये येते. कलाला रडताना बघून आता मात्र इकडे इकडे तिला रडताना बघून अद्वैतला खूप वाईट वाटतं. अद्वैतला वाईट वाटल्यावरती तो म्हणतो काय झालं बघू. मग कला आपला हात दाखवते.
हाताला पूर्ण लाल लाल झालेलं असतं, हात पूर्ण भाजलेला असतो आणि या सगळ्यामुळे मग मात्र अद्वैत म्हणतो काय झालंय तरी काय. मग कला घडलेला प्रकार सांगते, मी ज्या वेळेला जेवण करत होते नैनाताईचा तोल गेला आणि तिच्यामुळे माझ्या हाताला चटका लागला. अद्वैत म्हणतो तोल नाही गेला, हे नैनाचं कामच आहे, नैना या सगळ्यामध्ये मुद्दाम तुला त्रास देण्याचा प्रयत्न करते. यावरती कला म्हणते हो हे मला पण कळतंय. यावरती अद्वैत म्हणतो मग बाकी तुझं तोंड चुरू चुरू चालतं, या सगळ्यामध्ये माझ्याशी भांडायला चुरू चुरू येतेस, पण मात्र इकडे तिच्याशी तुला बोलता येत नाही का असं म्हटल्यावरती मग मात्र आता कला म्हणते सांगू का मी तुला, नैनाताईला धडा शिकवण्यासाठी काहीतरी वेगळंच करायला पाहिजे. अद्वैत म्हणतो आता तू नाही, आता मी काय करतो ते बघ. असं म्हणत अद्वैत आता नैनाला धडा शिकवायचं ठरवतो आणि तो म्हणतो तिला काय वाटतं, एकदा तिच्यावरती प्रेम करण्याची मी चूक केलेली आहे म्हणून काही सारखं सारखं मी तिच्या प्रेमातच आहे का असं तिला वाटतं का, म्हणून सारखी तुला टोमणा मारत असते का? ते आता तिचं मी म्हणणं काही ऐकून घेणार नाही आणि तू सुद्धा ऐकून घेऊ नकोस. यापुढे तिला तिची लायकी दाखवत जायची, प्रत्येक वेळेला तिला तिची लायकी दाखवतच जायची आहे, तिचं म्हणणं कोणीही आता ऐकून घेणार नाही. बरं तुझा हात पुढे कर असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच अद्वैत तिच्या हाताला ऑइंटमेंट लावून देतो. कलाचा हात खूप झोंबत असतो आणि आता कला त्या हातामुळे काहीच करू शकत नसते आणि सगळ्यात महत्त्वाचं कलाला दुःख वाटतं ते म्हणजे त्या हाताने ती डिझाईन काढू शकणार नसते आणि आता स्वामीनाथनच्या डिझाईन लवकरात लवकर तिला द्यायच्या असतात. कलाला तेच दुःख वाटत असतं की या सगळ्यामध्ये मी डिझाईन कंप्लीट करून लवकरात लवकर माझ्या आई वडिलांचं कर्जसुद्धा फेडलं असतं. आता कलाच्या डोळ्यात पाणी बघून अद्वैतला खूपच वाईट वाटतं. अद्वैत आता विचार करतो की ह्या नैनाला काहीही झालं तरी पण धडा शिकवायलाच पाहिजे आणि अद्वैत आता सगळ्यांच्या समोर हा विषय आणतो. अद्वैत नैनाला उभं करतो आणि राहुल आणि नैना तुमचं जरा अति चाललंय, या सगळ्यामध्ये दरवेळेला कलाला त्रास देणं तू थांबव. आता मात्र नैना साधेपणाचा आवडत म्हणते मी काय केलंय अद्वैत, तुला दरवेळेला ह्या कलाचंच कसं काय बरोबर वाटतं? ही कला खूप खोटारडी आहे. म्हणजे मी तिला म्हटलं ना की तुझं माझ्यावरती म्हणजे तिच्यावर तुझं प्रेम नाही आहे, तर मात्र ही सारखी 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 आता इकडे येऊन माझं नाव तुला सांगतीये आणि माझ्याबद्दल तुझ्या मनामध्ये विष पेरण्याचं काम करते. यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो कलाने माझ्या मनात विष पेरण्याची काही गरज नाहीये, मला ऑलरेडी तू कशी आहेस ना हे सगळं माहिती आहे. आबा म्हणतात काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो आबा हे बघा, आबा हे बघा हिने काय केलंय ते, हिने ना नैनाने कलाचा हात जाळला, आणि असं म्हटल्यावरती आबा म्हणतात बघू. यावरती आता मात्र कला सांगते, मी ज्या वेळेला भाकरी करत होते नैनाताईने धक्का दिला आणि मला सुद्धा असंच वाटतंय की नैनाताईने मुद्दामच धक्का दिला सकाळी झालेल्या प्रकरणामुळे. यावरती आता मात्र नैना म्हणते नाही नाही, ही माझ्यावरती अद्वैत खोटा आळ करते. म्हणजे मी सकाळी म्हटलं होतं ना की अद्वैतचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, त्यामुळे ही इन्सिक्युअर झालेली आहे. इन्सिक्युअर होऊन ही ना या सगळ्यामध्ये माझ्यावरती ब्लेम टाकण्याचा प्रयत्न करते. हिला असं वाटतंय की अजूनही तू माझ्या प्रेमात आहेस. अद्वैत म्हणतो शटाप, बरं झालं तूच विषय काढलास, कारण आता या विषयावरती मी तुला खडसावणारच होतो. सारखं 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 काय की मी तुझ्या प्रेमात पडलो होतो, प्रेमात पडलो होतो, तुझ्या प्रेमात पडून मी एक वेळेला चूक केलेली आहे, ती माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठी चूक आहे. पण यापुढे माझ्या आयुष्यातील ती चूक मला पुन्हा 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 बिलकुल करायची नाही आहे. एकदा चूक केली म्हणून दरवेळेला माणूस तीच तीच चूक करतो असं नाही आहे. आणि मी तुला परत सगळ्यांच्या समोर ओरडून सांगतो, तुझ्यावरती प्रेम करणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. आता मात्र राहुल सगळ्यांच्या समोर मुद्दामच नैनाला बोलतो, अगं तुझं चाललंय तरी काय? अगं अद्वैत दादा या घरातला करता पुरुष आहे आणि तू सारखं सारखं हाच विषय उगाळत बसून मागचं सगळं पुन्हा पुन्हा का काढतेस? दरवेळेला त्याला सगळ्यांच्या समोर खाली पाडण्यासाठी तू हे करतेस. मला हे तुझं वागणं अजिबात आवडत नाहीये. तुझ्या वागण्याला आता मात्र धरबंद घाल, नाहीतर मात्र या सगळ्याच्या मध्ये तुला या घराबाहेर जायला लागेल, कारण अद्वैत दादा या घरातला करता पुरुष आहे. असं म्हणत राहुल मुद्दाम सगळ्यांच्या समोर घराबाहेर जायला लागेल हे वाक्य जोर देऊन बोलत असतो, जेणेकरून कुणाच्या तरी मनामध्ये या नैनाला घराबाहेर काढावं असं असतं. आणि राहुल विचार करतो हीच योग्य संधी आहे, हीच योग्य संधी आहे या नैनाला सगळ्यांच्या नजरेमध्ये खाली पाडण्याची. राहुल म्हणतो मला पण तुझं म्हणणं पटतंय अद्वैत दादा, म्हणजेच दरवेळेला ही असंच बोलत असते, दरवेळेला तोच तोच विषय काढायची गरज काय आहे, दरवेळेला झालेल्या जखमा पुन्हा पुन्हा उकरून का ही काढते, ही मुद्दाम हे सगळं करते दुसऱ्याला खाली पाडण्यासाठी. अद्वैत म्हणतो तुला आज एक गोष्ट लक्षात सांगतोय, पुन्हा जर का कलावरती कोणत्याही प्रकारचा आरोप केलास, कलाला कोणत्याही प्रकारचा तक्रार किंवा कलाला कोणत्याही प्रकारची हानी करण्याचा प्रयत्न केलास तर गाठ माझ्याशी आहे. तुला वाटत असलं आणि नसलं तरी आम्ही दोघं नवरा बायको आहोत, आमच्यामध्ये कसं नातं आहे, काय नातं आहे हे तुला सांगण्याची मला कसलीही गरज वाटत नाहीये. आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, आमच्या नात्यामध्ये पुन्हा पडलीस तर याद राख, या वेळेला मी घरातली मेंबर म्हणून सोडून दिलंय. पुढल्या वेळेपासून मग मात्र राहुल सोबत तुझी रवानगी घराबाहेर करेन, कारण या घरातल्या मोठ्या सुनेबद्दल आणि माझ्या बायकोबद्दल मी एकही शब्द ऐकून घेणार नाही. असं म्हटल्यावर नैना आता गडबडते आणि मी मी काय केलं? अद्वैत म्हणतो, तुला चांगलंच माहितीये तू काय केलंस, मला पुन्हा हा विषय काढायला लावू नकोस. कलाला भाजलंय ते मुद्दाम भाजलेस, सारखं सारखं प्रेमाचा विषय उकरून काढतेस तो पण मुद्दाम काढतेस, आणि खबरदार यापुढे हे जर केलंस तर मी कडक ॲक्शन घेईन. आता मात्र सगळ्या एकाच ह्याच्यामध्ये अद्वैतने सगळं उरकलेलं असतं. नैनाची साप बोलती बंद केलेली असते. सगळ्यांच्या समोर कलाची बाजू घेत नैनाला चांगलाच धडा शिकवलेला असतो. पहिल्यांदा का होईना पण अद्वैतने कलाची बाजू घेत आता मात्र नैनाला खडसावल्यामुळे नैनाचं तोंड तर बंद होतं, पण घरातील इतर लोक म्हणजे श्रीकांत, राहुल, रोहिणी या सगळ्यांना सुद्धा समजतं की जर आपण पण कलाच्या विरोधात काही बोललो तरी सुद्धा आपल्याला पण हे असे शब्द ऐकायला आता अद्वैत कमी करणार नाही. आता हा मालिकेमधला जबरदस्त ट्विस्ट आणि अद्वैतचं कलाबद्दलचं मत तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्कीच कळवा.